आणि मी जरी माजी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माजी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा 50 पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो. हा शब्द या ठिकाणी जिल्ह्याच्या जनतेला देतो. परत एकदा माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आज हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील, कारण की त्यांना त्यांचं नेहमी म्हणणं असतं मला भविष्य दिसतंय, तर माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलंय? ओ कर्डिले साहेब, थांब रे बाबा तू 2 मिनिटं, इथं माझं चाललंय, तुझा नंबर काय, मुद्द्याचं ऐकू दे त्यांना. तर मला विश्वास आहे की कर्डिले साहेब जसं म्हणतील तसं होतंय. ते मला आजही आठवतं, मी त्या कार्यक्रमात आलो नव्हतो, पण ते शिंदे साहेबांना म्हटले होते की अहो तुम्ही हे होणार, विधान परिषद होणार, त्यांना तेही मिळालं, नामदारही झाले. तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत. तर मला विश्वास आहे की तुम्ही आज भाषणामध्ये खुलासा करून टाका की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात, आणि मग आपण या जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे.